हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अस्तरला दोन्ही बाह्या कशा पद्धतीने जोडून घ्यायच्या हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. मेन कपड्याची सरळ बाजू अशा पद्धतीने ठेवून दोन्ही बाह्या सर्वात आधी दोन्ही बाह्या समोरासमोर ठेवून बाहीचा खोल भाग कोणत्या भागाने आहे तिथे एक अशा पद्धतीने खून करून घ्यायची, त्यामुळे अजिबात कन्फ्युजन होणार नाही. अस्तरला बाही जोडताना बऱ्याच ताईंना कन्फ्युजन होते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. अस्तरची उलट बाजू आणि मेन कपड्याची सरळ बाजू अशा पद्धतीने बाही आपल्याला ठेवून घ्यायची आहे. खोल भाग या बाजूने आलेला आहे. पाव इंचाची शिलाई मार्जिन घेऊन इथून आपल्याला काठावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक सरळ टीप देऊन घेऊन पलटी करून दोन्ही जॉईंटच्या मध्ये आणखी एक प्रेस शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. इथून एक प्रेस शिलाई दिल्यानंतर अशा पद्धतीने अस्तर खालच्या बाजूने घेऊन इथून काठापासून आणखी एक टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. प्रेस शिलाई दिल्यामुळे बाहीला फिनिशिंग खूप छान येते. काठाला सरळ एक शिलाई मारून घेऊन अशा पद्धतीने पलटी करून पूर्ण बाही आपल्याला मेन फॅब्रिकला जोडून घेऊन एक्स्ट्रा कापड कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून तयार आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही बाही आपली तयार झाली आहे. बाहीचा खोल भाग तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने मी दुसरी बाही तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. दोन्हीही बाह्यांचे खोल भाग समोरासमोर आलेले आहे. बाही आणि अस्तर जोडताना नेहमी बाह्या समोरासमोर ठेवल्यामुळे कन्फ्युजन होत नाही, अस्तर व्यवस्थित जोडले जातात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. इथपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.